तुम्हाला यायचंय परंतु घेत नाही म्हणून तुम्ही किती दुस्वास करणार? रोज तुमची माणसं चालली आहेत. बावन्न नगरसेवक एव्हाना एकनाथ शिंदेकडे गेले. काय राहिलं तुमच्याकडे?
ब्रेकनंतर न्यूज प्लॅनेटमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर एक नाव वाऱ्याच्या वेगानं संपूर्ण राज्यामध्ये पसरलं आणि ते म्हणजे वाल्मिक कराडचं. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा आरोप असलेला तसंच माजी मंत्री dhananjay munde यांचा निकटवर्तीय असलेला वाल्मिक कराड हा सध्या तुरुंगात आहे. गेल्या साडेतीन महिन्यांपासून तो न्यायालयीन कोठडीची हवा खातोय. दरम्यान कराडच्या गुन्हेगारीला खतपाणी घालणाऱ्या पोलिसांवरही निलंबनाची कारवाई करण्यात आलेली होती. यात एक नाव होतं पोलीस अधिकारी रणजीत कासलेचं. निलंबित झालेल्या कासलेनं आता एक सनसनाटी दावा केलेला आहे. आपल्याला वाल्मिक कराडचं एन्काउंटर करण्याची ऑफर मिळाल्याचं कासलेनं सांगितल्यानं एकच खळबळ उडालेली आहे. त्यानं नेमकं काय म्हटलेलं आहे ते आधी पाहूयात.
ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. एक टीम तयार करतात, तिथली एक अधिकारी, दोन अंमलदार, म्हणजे तीन अंमलदार, एक हवालदार असे टीम तयार करतात आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, लमसम अमाऊंट देऊन टाकतात, पाच करोड, दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड, जेवढे तुमच्या सर्व्हिसमध्ये तुम्ही कमवणार नाहीत. आणि तुम्हाला परत खात्यात घ्यायची, इन्क्वायरी करायची, आमचं सरकार आहे, आमचं सरकार येणार आहे, आम्ही तुम्हाला या खात्यातून, आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू, असे ते आश्वासन देतात मित्रांनो.
तर रणजित कासलेनं केलेल्या या दाव्यामुळे आता सर्वत्र आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. याआधी माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी कराडच्या जीवाला सत्ताधाऱ्यांपासून धोका असल्याची भीती व्यक्त केलेली होती आणि त्यानंतर आता कासलेनं केलेल्या या दाव्यामुळे वडेट्टीवारांच्या तेव्हाच्या दाव्याला बळ मिळत असल्याची चर्चा आहे. या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले, यांच्याशी आपला संपर्क सुरूच आहे. दुसरीकडे करुणा मुंडे आपल्या सोबत आहेत आणि राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटीलही आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत आणि sharad pawar आंच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या सक्षणा सलगरही या चर्चासत्रामध्ये आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुरुवात मी अर्थातच सक्षणाजी आपल्यापासून करेल. कासलेनं केलेला दावा हा थेट सत्ताधाऱ्यांवरती जे आहे ते आरोप करणार आहे. आपली बाजू समजून घेण्याआधी सत्ताधाऱ्यांची नेमकी बाजू काय आहे ते आधी जाणून घेऊयात. रुपाली ठोंबरे पाटील बोलतील.
पण एक लक्षात घ्या की ज्यांनी ही सनसटी दिलेली आहे ते एक निलंबित पोलीस आहेत, त्याच्यामुळे ते जर सांगत असतील, आता निलंबित झाल्यानंतर ते सांगतायत, त्यांनी खरं ड्युटीवर असतानाच या गोष्टी सांगितल्या पाहिजे होत्या, याची चौकशी केली पाहिजे, त्यांनी सांगितलं पाहिजे की त्यांना कुणी बोगस एन्काउंटरची ऑफर केली, पैसे कुणी सांगितले, याच्या आधी हे प्रकार झाले होते का नव्हते, डायरेक्टली फक्त या कासलेंकडेच दिली होती का याच्यामध्ये अजून कोण सहभागी होते, त्यांनी जी काही सनसनाटी दिलेली आहे त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य पाहिजे, त्यांनी त्याच वेळेला द्यायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
निलंबित झाल्यानंतर कसं काय ही लोक सांगतात? बरं असो, आपण असं समजू की निलंबित झाल्यानंतर त्यांना वाटलं असेल की आपण सगळं खरं सांगावं, तर याच्यावर सरकारच्या ह्याच्यातनं चौकशी होऊन जे दोषी असेल ते समोर तर नावं तर आणावीत.
हम्म. हम्म.
म्हणजे काय झालंय आत्ताच्या राजकारणामध्ये, सवय झाली की एका आपल्या व्यासपीठावरनं माध्यमातनं सनसनाटी लावा करून द्यायची.
हम्म.
मग आजची सनसनाटी सनसटी जी काही वक्तव्य केलेली आहेत ती खऱ्या यंत्रणेने तपासून बघावी लागतात की खरंच तथ्य आहे का नाहीये.
हम्म.
दुर्लक्ष करूनही चालत नाही, कारण का दुर्लक्ष केल्यानंतर जर ती खरी ठरली तर त्याचाही रोष हा पूर्ण या सरकारवर आणि यंत्रणेवर येतो. त्याच्यामुळे कासलेंनी जे काही
मग रुपालीताई, सनसनाटी निर्माण करणारा रणजित कासले आहे कुठे? त्याला आतापर्यंत का समोर आणण्यात आलेलं नाहीये? निलंबनाची कारवाई करण्यात आली, मात्र जर इतका मोठा गंभीर आरोप सरकारवरती करत असेल तर त्याला धरून का आणलं जात नाहीये?
एक लक्षात घ्या, आज सकाळपासून ही बातमी चालू आहे आणि कासले जे निलंबित अधिकारी आहे, पोलीस अधिकारी आहेत, आता आता त्याच्यानंतर त्यांनी जे काही हे आरोप केलेत त्याच्यावर तर चौकशी होणार, त्याच्यामध्ये जर खोट खोटं आढळलं तर त्याच्यावर त्यांच्यावर कारवाई होईल, नसेल आढळलं, काहीतरी तथ्य आढळलं तर कुणी कोणी कोण याच्या मागचा मास्टर माइंड आहे याच्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे जेव्हा ही संतोष देशमुख यांचं हत्याकांड झालं हे तेव्हापासून राजकीय लोक तिथली बीड मधली जी राजकीय लोक आहेत ती एकमेकांच्या प्रतिस्पर्धेसाठी ही आरोप आणि या सनसटी चालूच आहेत.
हम्म. बर.
म्हणजे तपास एका बाजूला राहिला आणि या लोकांच्या सनसटी एका साईडला राहिला, तरी सुद्धा सरकार म्हणून ड्युटी आहे की जी जी वक्तव्य येतील ती तपासून घेऊन त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे आणि त्या त्या सनसटी खऱ्या आहेत का खोट्या आहेत याही यंत्रणेने समोर तपास करून सांगणं गरजेचं.
हम्म. बरोबर आहे, आम्ही तपासाची अपेक्षा आपल्याकडून ठेवतो. मात्र यावेळेला sharad pawar आंच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या सक्षणा सलगर जोडल्या गेलेल्या आहेत. सक्षणाजी, रणजित कासलेनं केलेले आरोप त्यामध्ये तथ्य नसल्याचं सत्ताधारी सांगताना दिसतात, मग मुसक्या आवळून त्याच्याकडनं सत्य समोर आणण्याची जबाबदारी देखील सत्ताधाऱ्यांचीच आहे असं वाटतं का? आणि जर वाल्मिक कराडची जर त्या ठिकाणी अशा प्रकारे एन्काउंटर करण्यासंदर्भातली ऑफर देण्यात आलेली असेल, पन्नास कोटींची ऑफर असेल, तर यामागे मग हात नेमका कुणाचा?
मला असं वाटतं महाराष्ट्रासमोर हे प्रकरण चालू आहे आणि जे रणजित कासलीवाल आहेत, जे त्यांना निलंबित केलेलं आहे, त्यांचे वारंवार व्हिडिओ माध्यमावरती दिसत आहेत, ही फार गंभीर बाब आहे.
हं. हा. हं.
त्या संदर्भात पोलीस डिपार्टमेंटनी, गृह खात्यानी याची कसून चौकशी केली पाहिजे. फक्त आपल्या पक्षाच्या कुठल्या तरी नेत्यांना वाचवण्यासाठी, पांघरून घालण्यासाठी बोलणं उचित नाही असं मला वाटतं, कारण हे प्रकरण फार गंभीर आहे.
हा.
आणि संतोष अण्णा देशमुखांचे जे मारेकरी आहेत त्यातला सातवा कृष्णा आंधळे अजून फरार आहे. हे हे जे सगळं फेल्युअर आहे ते गृह खात्याचं आणि सत्ताधाऱ्यांचं आहे. परंतु हे लोक कधी हे मान्य करणार नाही. सतत माझा पक्ष खूप चांगला, आमचं सरकार खूप चांगलं आहे, ह्याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रामध्ये जे काही घडतंय त्याबद्दल गंभीर होण्याची गरज आहे.
हं.
आज जर ते पोलीस म्हणत आहेत रणजितजी कासले की पन्नास कोटीची ऑफर मला दिली होती एन्काउंटर करण्यासाठी, तर त्यांना गृह खात्यानी, संबंधित आयजींनी, संबंधित एसपींनी बोलावून त्यांची चौकशी केली पाहिजे, त्यांच्याकडनं सत्य वधवून घेतलं पाहिजे आणि ते स्वतः शेअर करण्यासाठी उत्सुक आहेत, कारण ते माध्यमावरती सतत व्यक्त होताना दिसत आहेत.
हा. हं.
मला असं वाटतं ही गंभीर बाब आहे, त्याचा कॉग्निझन्स घेतला पाहिजे आणि त्यांचं जे काय स्टेटमेंट आहे ते रेकॉर्डवर आणलं पाहिजे आणि याचा कसून तपास झाला पाहिजे.
हं.
कुठेतरी महाराष्ट्राला औरंगजेबाची कबर काढ, disha salian प्रकरण काढ, कुठेतरी सोंग असले फालतू सगळे विषय घेऊन महाराष्ट्राचं लक्ष विचलित करण्याचा प्रकार चालू आहे.
हं.
परंतु महाराष्ट्र संतोष अण्णा देशमुख असतील, परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी दादा असतील, एवढंच नाही परळीच्या आमच्या मुंडेताई, महादेवी मुंडेताई असतील, यांना न्याय मागतोय आम्ही.
हं.
तुम्हाला तो खोक्या भोसले सापडतो, परंतु तुम्हाला कृष्णा आंधळे का सापडत नाही? हे फेल्युअर कोणाचं, हा कारनामा कोणाचा आहे, हा नाकर्तेपणा कोणाचा आहे, हे महाराष्ट्रासमोर एकदा आणा असं आमचं मत आहे.
बरं सक्षणाजी, आपण उपस्थित केलेल्या अनेक शंका आणि प्रश्नांची उत्तरं रुपाली ठोंबरे पाटलांकडून घेण्याआधी मी आता थेटपणे करुणा मुंडे आपल्याकडे येतो. करुणाजी, संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, त्याच्याशी निगडीत असलेला वाल्मिक कराड असेल, आता तर आता एन्काउंटरसाठी पन्नास कोटी रुपयांची रक्कम या संदर्भातला दावा रणजित कासले याच्याकडून करण्यात आलेला आहे. करुणाजी, वाल्मिक कराडचा मृत्यू किंवा एन्काउंटरने खरोखर कोणाचा फायदा होताना दिसून येणार आहे? काय नेमकं असं सत्य समोर येण्यापासून वाचणार आहे रणजित कासलेच्या दाव्यामध्ये? तुम्हाला किती यामध्ये तथ्य वाटतं?
याच्यामध्ये मला शंभर टक्के तथ्य वाटते, क्योंकि सगळ्यांना माहिती आहे, सगळं खुलासे झालेले आहे.
हम्म. हा.
सगळ्यांच्या समोर सगळी गोष्टी आलेली आहे, की याच्यामध्ये वाल्मिक कराड जे आहे, ते सगळी जन्म कुंडली जे dhananjay munde आणि मुंडे घराणं जे आहे, त्याची सगळी जन्म कुंडली जी आहे, ते वाल्मिक कराडकडे आहे. आणि कुठे ना कुठे आज वाल्मिक कराड कराडाला किंवा जन्मठेप होणार आहे किंवा फाशी होणार आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या तर पूर्ण स्पॉईल झालेला आहे, ते तर पूर्ण स्पॉईल झालेला आहे. तर त्याच्यामध्ये शंभर टक्के हे होऊ शकतात मला असं वाटते.
हम्म.
आणि आजपर्यंत जसं की बघितलेलं आहे महाराष्ट्रामध्ये एकीकडे नाही सगळीकडे मी बोलते की पोलीस अधिकाऱ्यांचा गैरवापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि हे खूप खालची पातळीची गोष्ट आहे, ज्याच्या प्रमाण हे जे कासले भाऊ आहे ते आहे आणि त्यांनी आज त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे.
हा हा. हम्म.
त्याच्यामध्ये त्यांनी अ, कोणासमोर झुकले नाही किंवा शांत बसले नाही किंवा तुम्ही बघू शकता, तुम्ही मीडिया आहे, तुम्हाला माहिती आहे, असे कसले सारखे खूप सारे पोलीस अधिकाऱ्यांनी आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केलेला आहे राजकारणी लोकांनी, सत्ताधारी लोकांनी.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यांची मंत्रीपद जात नाही, ह्यांचे आमदारकी जात नाही, पण असे सरकारी अधिकाऱ्यांचा गैरवापर करून हे लोकांचे नोकरीवरती येते बात.
हम्म.
त्याच्यासाठी त्यांनी आज हे पाव उचललेला आहे. त्या खरोखर सांगताय, मला पण रोज व्हिडिओ टाकताय त्या कसले भाऊ जे आहे मला पण रोज हे व्हिडिओ टाकताय, ताई तुम्ही हे टाका ते टाका.
हम्म.
तो आज याच्यामध्ये एकच आहे, अरे ज्याला मर ज्यांच्याकडे समोर मौत बघितलेली आहे ज्यांनी, त्यांच्या आज निलंबन झालेला आहे, त्यांच्याकडे काही नाही खोण्यासाठी. त्याच्यासाठी आज इतका मोठा पेर उचलताय आणि सरकारची ही जबाबदारी आहे, ज्या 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 आरोप त्यांनी केलेले आहे, ज्या ज्या दावे त्या करताय कसले भाऊ, त्या सखोल चौकशी करणं हे गृहमंत्र्यांच्या काम आहे.
हम्म. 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 बरोबर आहे. गृहमंत्र्यांचं लक्ष वेधण्यासाठीच आज आपण चर्चा करतोय. मात्र रुपाली ठोंबरे पाटील, जर एन्काउंटर संदर्भामध्ये योजना आखली जात असेल किंवा तसा प्लॅन केला जात असेल तर मग कोण मास्टर माइंड आहे, कशासाठी हे सगळं काही चालू आहे?
हम्म.
रणजित कासले जर रोज अशा प्रकारचे दावे प्रतिदावे करत असेल तर याची सत्यता कशी तपासणार आहात?
आता
गंभीर बाब आहे.
रणजित रणजित कासले हे निलंबित पोलीस अधिकारी आहे आणि त्याच्यानंतर सात निलंबित केल्यानंतर सातत्याने म्हणजे बीडमध्ये जेव्हा संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली त्याच्यानंतर जे काही वातावरण होतं, जे जे पोलिसांवर संशय व्यक्त करण्यात आला होता, जे जे पोलीस खात्याच्या पलीकडे जाऊन कुणा कुणाला मदत करत होते, ज्यांच्या ज्या पोलिसांच्या कर्तव्यावर जेव्हा बोट ठेवण्यात आलं तेव्हा त्यांना तिथं निलंबित, त्यांच्या तपास करून म्हणजे इंटरनल इन्क्वायरी करून त्यांना निलंबित करण्यात आलं.
हो. हा. हम्म. हम्म.
आता कासले सतत सातत्याने व्हिडिओ करतायत, मग कासलेंनी सांगावं की त्यांना कुणी केलं, कुणी ऑफर दिली होती, त्यांची ती आत्ताचा जो व्हिडिओ आल्यानंतर निश्चितच त्यांची चौकशी केली जाणार आहे. म्हणजे पन्नास कोटी त्यांना दिले, त्यांनी ते नाकारले म्हणून त्यांना निलंबित करण्यात आले असं त्यांना सांगायचंय का?
हम्म. हम्म.
तर तसा हा प्रकार नाहीये. आपण लक्षात घेतलं पाहिजे की याच्यामध्ये पोलीस खात्यातील जी जी लोक गुन्हेगारांच्या संबंधित किंवा गुन्हेगारांना मदत होईल अशा पद्धतीने जे जे वागलेले आहेत, त्यांची कृती झालेली आहे, त्यांना निलंबित केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता कासलेंनी एक नवा सनसटे केलाय, त्याचाही सखोल तपास होऊन त्याच्यात तथ्य आहे का नाही तपासलं जाईल.
हम्म.
मगाशी आमच्या भगिनी सक्षणा सहकारी भगिनी म्हणल्या की आंधळे सापडलेला नाहीये, पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की संतोष अण्णा देशमुख यांच्या केसमध्ये त्याच्यामध्ये उज्ज्वल निकम जे देशमुख कुटुंबांनीच मागणी केली होती, हे सरकारी वकील म्हणून तिथं अपॉइंट केलेले आहेत.
हम्म.
ती कोर्टामध्ये केस स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम साहेब उभे राहिलेले आहेत, त्याची पेशी सुरू झालेली आहे.
हम्म.
आता आंधळ्या जिथे लपून बसला असेल तर एक कायद्यामध्ये प्रोसिजर असते, जेव्हा आरोपी सापडत नाही त्याला फरार घोषित करतात.
हम्म.
फरार घोषित केल्यानंतर काही ड्युरिंग ड्युरिंग पिरियड गेल्यानंतर त्याच्यावर समजा शूट आउट याची पण ऑर्डर निघू शकते.
मग आंधळे आहे कुठे?
पण ही प्रोसिजरनी
त्याचा तपास तरी सुरू आहे का? तो ताब्यात येणार का? त्याला अटक होणार का?
आंधळ्यांचा तपास सुरू आहे, पण आंधळे हा आरोपी अजून पोलिसांच्या हातात आलेला नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्याचमुळे प्रोसिजरनी म्हणजे डायरेक्ट आंधळेला पोलीस गोळ्या घालू शकत नाहीत.
हम्म.
या गुन्ह्याचं गांभीर्य या सगळ्या गोष्टीचं सरकारने घेतलं, या सगळ्या महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद पडलेले आहेत.
हम्म.
सरकार म्हणून जरी काम करत असताना प्रत्येकाला बोलायला फार सोपं आहे, तुम्ही हे करा तुम्ही ते करा.
हम्म.
बदलापूरच्या त्या चिमुरडीवर अत्याचार झाला तेव्हा त्या आरोपीच्या विरोधात आम्ही सगळ्यांनी आंदोलनं केली.
पण आंदोलनांनी काय साध्य होणार आहे सक्षणा सलगरजी?
म्हणजे माझ्यासारखी सुद्धा ऐका ना, ऐका, तेच पुढे नाही
आपण बघतोय की रोज अत्याचाराच्या घटनाही वाढताना दिसतात. विषयांतर नको, मात्र पुन्हा एकदा आंधळे का समोर नाही?
आंदोलनाने नाही.
रणजित कासले जर माध्यमांपर्यंत पोहोचतो, प्रतिक्रिया येते, मग सरकार का पोहोचत नाही? सक्षणाजी.
मला मला असं वाटतं, माझ्या त्या मोठ्या भगिनी आहेत ऍडव्होकेट रुपालीताई ठोंबरे, माझं वैयक्तिक त्यांच्याशी कुठलेही मतभेद नाहीयेत, परंतु आजचा जो विषय आहे तो तुम्ही लक्षात घ्या.
हम्म. हम्म. बर. हम्म.
ताईंना मला सांगायचंय की नऊ डिसेंबरला संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली आणि मग मोठा मोर्चा निघतो बीडमध्ये आणि महाराष्ट्र पेटला, महाराष्ट्राची जनता पेटली, म्हणून त्या नराधमांना अटक करण्यात आली. त्यातले सहा सापडले आणि तुमचा वाल्मिक कराड काय अटक केलेला नाहीये. मला महाराष्ट्राला आठवण करून द्यायची आणि सर्वांना आठवण करून द्यायची, तो जसा काय की नवरदेव गाजत वाजत येतोय तसा मोठ्या गाडीतून येऊन तुमच्या समोर येतोय, व्हिडिओ टाकतोय, म्हणतोय आज मी सरेंडर होतोय.
हम्म.
अरे what is this, what is happening in the Maharashtra? Maharashtra गव्हर्नमेंटनी आणि गृह खात्यानी काही दिवे लावलेले नाहीयेत, कुठला चार चांद लावलेला नाहीये. तुमचं फेल्युअर आहे. आजही मी महाराष्ट्राला सांगते, वाल्मिक कराड हे स्वतः व्हिडिओ करून फिल्मी स्टाईलने, साऊथच्या पिक्चर सारखं पुष्पा स्टाईलने स्वतः आले आणि स्वतःला तिथं सांगितलं की मी आलोय, बघा माझं काय करायचं ते. परंतु महाराष्ट्राच्या जनतेने हे पूर्ण केस हातात घेतल्यामुळे ते सहा नराधम आणि ते तुमचा तो कराड अटक झाला वाल्मिक कराड, परंतु कृष्णा आंधळे सापडत नाही. कसलं चाललंय, कसली तुमची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, कोण आहे पोलीस इन्व्हेस्टिगेशन करणारे?
अपयश मान्य करणार आहे का सरकार रुपालीताई?
माझं असं मत आहे की हे गृह खात्याचं फेल्युअर आहे, हे गृह खात्याचं फेल्युअर आहे.
एक लक्षात घ्या, वाल्मिक कराडला शरण यायला विरोधकांनी लावलं का?
मला कंप्लीट करू द्या. आणि रणजित कासलेंच्या बाबतीत तुमच्याच डिपार्टमेंटचे काही लोक ज्यांना या प्रकरणात निलंबित केलेलं आहे ते जज सोबत होळी खेळतात.
का कुणी बाकीच्या यंत्रणेने लावलेलं आहे? पोलिसांनीच वाल्मिक कराडला शरण यायला भाग पाडलेला आहे. यांना फक्त विरोध करून बोलायचंय म्हणून बोलायचंय,
अरे काय चाललेलं आहे, काय चाललंय
हम्म
कायदेशीर कुठल्याही गोष्टी बोलायचं नाही, संविधानिक बोलायचं नाही.
महाराष्ट्रामध्ये हे बघताय का नाही तुम्ही? मला बोलू द्या, नंतर तुम्ही तुमचं मत व्यक्त करा.
सरकार म्हणून जरी असले तरी कोणी गोळ्या नाही घालू शकत. वाल्मिक कराडला सरकारने शरण यायला भाग पाडलेलं आहे.
मला अहो तुम्हाला कोण गोळ्या घालायला सांगतंय? तुम्ही विषयांतर का करताय?
त्यांच्यावर त्यांच्यावर एवढं प्रेशर आणलं, तपासामध्ये एवढं केलं की वाल्मिक कराडला शरण यावं लागलं.
मला ठोंबरे ताईंना सांगायचंय, तुम्ही थोडस काम व्हा, बर्फाचा गोळा तुमच्या डोक्यावरती ठेवा आणि खडी साखर तोंडात ठेवा.
तुम्ही ठेवा ताई, तुम्हाला प्रोसिजर समजून घ्या आणि कायदा समजून घ्या.
माझं ऐका जरा, तुम्हाला गोळ्या घालण्याची मागणी कोणीही करत नाहीये.
तुम्हाला फक्त एवढंच आहे विषय की तुम्ही येऊन जाऊन फक्त सरकारला बोलणे नाही होत.
तुमच्या कृष्णा आंधळेला गोळ्या घालण्याची मागणी कोणीही करत नाहीये. सापडत का नाही सातवा आरोपी, सापडत का नाही याच्याबद्दल चर्चा चाललेली आहे.
तुम्ही प्रक्रिया समजून घेताय का नाही?
तुम्ही चर्चा भटकवू नये.
गुन्हेगार जरी असला तरी वाल्मिक कराडला सुट्टी दिली नाही, शरण यायला कायद्याने भाग पाडलेले पोलीस यंत्रणेने.
माझं संबंधितांना विनंती आहे की प्लीज यांना विषयावर यायला सांगा, यांना विषयावर यायला सांगा, because उगीच वेस्ट ऑफ टाइम नको करायला.
विरोधकांनी शरण यायला भाग पाडले का? काही बोलत असतील तर काहीच उपयोग नाहीये.
रुपालीताई, आपण वाल्मिक कराडच्या जीवाला धोका आहे का? रणजित कासलेनं जो खुलासा केलेला त्या विषयावरती येऊयात. आपल्या दोन्ही मान्यवरांकडे मी येणार आहे. मात्र करुणा मुंडेंना मला प्रश्न विचारायचा आहे की या आधी वाल्मिक कराड असलेल्या जेलमध्ये जे काय घडलं आणि त्यानंतर आलेलं जे पत्र होतं खुलाशा संदर्भातलं तेही खोटं ठरताना दिसलं. वाद नेमका कसला होता, कुणाच्या जीवाला धोका होता, कुणाला त्या ठिकाणाहून दुसऱ्या जेलमध्ये नेण्याची वेळ आली, हे सगळं का करावं लागलं करुणा मुंडेजी?
हे सगळं हे लोकांचे आजचे नाही आहे.
हम्म
हे लोकांच्या चाळीस वर्षाच्या हे गुंडगर्दीचा रेकॉर्ड आहे बीडमध्ये.
हा हा
तुम्ही बघता आहे आज किती लोकांनी किती येऊन, आता तो गुंडेगर्दी संपली आहे अ, तिकडची असं आपण म्हणू शकतो मोटा-मोटी वाल्मिक कराडची आणि धनंजय मुंडेची मेन.
हम्म हम्म
तो याच्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की आज हे लोकांच्या चाळीस वर्षांच्या लोकांना खूप त्रास दिलेला आहे आणि बत्तीसशे करीब लोकांना खोटे केसमध्ये अ अडकावून ठेवलेला होता. ज्याच्यामध्ये माझ्यावरती दोन केस होते. एक दिवसामध्ये आठ केस केले होते.
हा
असं सगळे घाणेरडी गोष्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये तो जुतेही खाणार आहे ना जेलमध्ये.
हम्म
कोई आरती तो उतारणार नाही त्यांची.
हम्म
तो त्यांची जीवाला तो पण जेलमध्ये पण धोका आहे. म मला असं वाटते.
बरं, रणजित कासलेच्या दाव्यामध्ये तथ्य आहे का, हो किंवा नाही, काय वाटतं करुणाजी?
हां, शंभर टक्के तथ्य आहे. त्यांचे दावेमध्ये तथ्य आहे, क्योंकि धनंजय मुंडेची पूर्ण जन्मकुंडली जी आहे ते वाल्मिक कराडकडे आहे.
हम्म बरं
याच्यामध्ये पूर्ण तथ्य आहे आणि शंभर टक्के मी बोलते, मी असा दावा करते की शंभर टक्के अशी सुपारी देण्यात आलेली असेल.
बरं, आपला दावा आहे सक्षणाजी, हा दावा आपल्याला मान्य करावा असा वाटतो का?
हं.
कुठेतरी भीती आहे म्हणूनच हे सगळं रचलं जात आहे का सक्षणाजी?
माझं असं मत आहे की संतोष अण्णा देशमुखांना ज्या पद्धतीने या गँगनी मारलं, ज्या पद्धतीने त्यांचा खून मर्डर करण्यात आला, महाराष्ट्राला काळीमा फासण्यात आला, मला असं वाटतं की निश्चितपणाने आकाचा आका कोण आहे, याच्या मागे मास्टर माइंड कोण आहे हे शोधलं पाहिजे.
हम्म हा हम्म
आणि रणजित कासलेंसारखे पोलीस जर असं सोशल मीडियावरती व्यक्त होत आहे तर याची गंभीर दखल आमच्यापेक्षा सुद्धा जास्त गृह खात्याने घ्यायला पाहिजे.
हं. हं.
त्यांना बोलवलं पाहिजे, त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं पाहिजे आणि त्या स्टेटमेंटच्या मागे
खरी गोष्ट आहे.
हं.
हिस्ट्री काय याचा शोध लावला पाहिजे आणि
हं.
बर.
याचा बिलकुल शोध लावून हे प्रकरण महाराष्ट्राच्या समोर आणावं, ऑफ the record आणावं.
येस.
ऑफ the record नको, महाराष्ट्राला कळलं पाहिजे
हं.
हां, मेन आका समोर यायला पाहिजे.
की पन्नास कोटी रुपयाची खंडणी, पन्नास कोटी रुपयाची ऑफर खरंच रणजित कासलेवाल यांना दिली होती का?
बर.
दिली तर कशासाठी होती? नेमकं काय प्रकरण आहे? कोण कुणाला वाचवतंय?
रुपालीताई, सरकार हे सगळं गांभीर्यानं घेणार का?
याचा सगळा मागोवा महाराष्ट्रासमोर आला पाहिजे.
अगदी थोडक्यात.
शंभर टक्के लक्षात घ्या, ज्या
सजा भेटायला पाहिजे.
हं.
कासलेंनी हे आरोप केलेले आहेत याच्यातनं यंत्रणा तपास करून काय खरंय काय खोटं हे सगळ्यांसमोर आणेल.
खरा आका जे आहे ते तो
हं.
सरकारचं ते कामच आहे.
हं.
आणि सोश-, आई-, लक्षात घ्या, सोशल मीडियावर यायला कुणाला वेळ लागतोय? व्हिडिओ केला की टाकतात, परंतु जे आरोप केलेले आहेत ते ती यंत्रणा तपासून सगळ्या मा-, जगासमोर आणेल की बाबा खरंच ऑफर केली होती का, का
<chuckles> असं नाहीये.
बर.
नव्हती केली. मग व्हिडिओ मध्ये का नाही सांगितलं की बाबा यांनी मला ऑफर केली?
नक्कीच याचा तपास व्हावा. रणजित कासलेनं केलेल्या दाव्यामध्ये सत्यता आहे का हे पडताळून पाहिल्यानंतर सत्य काय याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असेलच. धन्यवाद करुणाजी, रुपालीजी आणि सक्षणाजी, आपण या चर्चासत्रात आमच्यासोबत सामील झालात त्यासाठी. तर एकंदरीतच अनेक प्रश्न जे आहेत ते अनुत्तरित राहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र या प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार हे देखील पाहणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं असेल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.